मित्रांनो, पुण्याला ड्रगने वेढले याची ही बातमी. पुण्यातील पबमध्ये ड्रगचे सेवन. पहा मंडळींनो, ड्रग आज घराघरात पोचण्याच्या तयारीत आहे आणि एवढा पैसा येतो कुठून? तर मला वाटतं बहुतेक वर कमाईतून असावा किंवा दुसऱ्या कमाईतून, पण जास्त पैशाला असे पाय फुटतात. म्हणून पुण्यातील आपली जी काही मंडळी असतील त्यांना सावधानतेचा इशारा द्यावा. तसेच आपली मुलं जरी चांगली असली तर ती या व्यसनात अडकणार नाही याची काळजी घ्यावी. माशेल Ramdas Khandagde. कोणतंही व्यसन वाईट, कोणतंही व्यसन वाईट, पण आपण भोगवादी संस्कृती स्वीकारल्यामुळे अशा संकटात सापडून राहिलो हे लक्षात घ्या. Thank you.